भाई अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.
आणि आज आनंददादा पण बसलेत. खरोखर या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये ना एक चांगले दिवस आलेले आहेत. आज आपले गाड्या झाल्या ना तरी बघा आज आपण हात मिळवतात, एक गली भेटतात कुठेतरी. आज या आनंदाच्या क्षणामध्ये आपण काय बोलाल आणि आनंददादाबद्दल काय बोलाल?
त्याचे आणि माझे आतापासून नाही, खूप आधीपासून संबंध आहेत, एकदम फॅमिलीसारखे. त्याच्यामध्ये माझा त्याच्यावर भरपूर प्रेम आहे, त्याला सुद्धा माहिती आहे. कधी काही सांगितलं त्यांनी प्रत्येक गोष्टीला त्याच्या कुठं नाही नाही बोललेलो हर टायमाला. मला माहीतसुद्धा नव्हता की आपला वादल आहे म्हणून. भडवलवाल्यांची आणि श्याम शेठची शर्यत होती. श्याम शेठने मला काल दुपारी फोन केला का भाई आपला बैल आहे का मथुर? मी बोललो हा शेठ आपला बैल त्याच्यामध्ये मथुर, तुम्हाला पटत असेल तर शर्यत करा, नसेल तर आपलं प्रेमाचा संबंध असंच राहतं, शर्यत कॅन्सल करा, आम्ही दुसरी जमवतो. तर मी त्यांना विचारलं नाही बाबा तुमच्या बैलामध्ये कुठला बैल आहे, तुमच्या नंदीमध्ये कोणता नंदी आहे, ते नाही विचारला. पण इथे आल्यानंतर समजला का आता चारी पण घरचेच बैल आहेत. ते थोडासा सुट्टीच्या टायमाला हे चालू होता. श्याम शेठला मी तिथे आवाज दिला याला सोडणाऱ्याला, तर दोन्ही घरच्या गाड्यात व्यवस्थित. श्याम शेठला काही व्यवस्थित आवाज नसेल आला, ते थोडासा वेगळ्या पद्धतीने हे करत होते. मी बोललो त्यांना श्याम शेठला, या दोन्ही गाड्या आपल्या घरच्या आहेत, कोणी जितू दे कोणी हारू दे, चिडाचिड नाही पाहिजे ना. आम्ही तुमच्याकडे आलो आहे, तुमच्या मैदानावर खेळायला आलो आहे, म्हणून कधी पण आपल्या इथे पाहुणा आलेला त्याचा मान सन्मान करायचा असतो ना. नक्कीच आम्ही तेव्हा आमच्याकडे कोणी पाहुणे त्याचा आदर करतो, सन्मान करतो ना. आम्ही दुसऱ्याच्याकडे जाऊन मग आमच्याशी कोणी चुकीचा थोडासा वागायला गेलं तर आम्ही दोन पटीने चुकीचा वागतो. आज जर मी तुम्हाला आमचा पैरा सांगतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय, तर तुम्ही पण सगळ्या गोष्टी सांभाळून घ्यायला पाहिजे. थोडं सुट्टीच्या टायमाला थोडी मिस्टेक झाली, असू द्या, या होत राहतं या शर्यती क्षेत्रामध्ये. पण ही आमची दुसरी शर्यत आहे, ही आमची मैत्रीपूर्वक आणि एकदम घरगुती शर्यत होती. आता दुसरी शर्यतीसाठी आणि नाव फिरवलेलं आहे सोन्यावर भिवंडीच्या आनंदवर. माझ्या म्हणजे असं शर्यत झाले म्हणून नाही, आमचा खरोखर प्रेम आहे आणि आम्ही या शर्यती क्षेत्राला एक चांगला वळण लावून देतो. का आज प्रत्येकाची हारजीत होते. आज जर त्याच्या जागेवर मी असतो, आज तो मोठा मन करून माझ्याजवळ आला, मी नसतो गेलो, सांगायचं उदाहरण खरं बोलायला गेलो, म्हणून मी त्याचे आभार व्यक्त करतोय. आणि आनंदच्या माध्यमातून जे युवा आपला नेतृत्व आहे, युवा पिढी आहे, त्यांना या क्षेत्राच्या माध्यमातून कळायला म्हणजे दिसून येईल का बाबा हारजीत होत असते, पण मालक मालक आपण हा गेम आहे, हा खेळ आहे, हा नंदी पळतात, आपण नाही पळत. त्याच्यामुळे आपले संबंध आपण कायम असेच गोडी गुलाबीने ठेवले पाहिजेत.
ते कोणत्या? बरोबर बरोबर आहे,
उद्या आम्ही पैऱ्यामध्ये पळू इकडं, आनंदने मला फोन केला आपला मथुर आणि वादळ पळेल उद्या, म्हणजे असे संबंध राहिले पाहिजेत.
बरोबर आहे.
उद्या नंदी एकत्र बी पळाले पाहिजेत आणि हारजीत झाल्यानंतर एकत्र पण यायची क्षमता लागते. आज त्यांनी मोठा मन करून माझ्याजवळ आला, सगळ्यात मोठी गोष्ट ही, कोणत्या मालकाला मी आतापर्यंत बघितलं नाही. पहिला माणूस असेल आनंद तारेकर, तो शर्यत पराभव झाल्यानंतर पराभव बोलून जमणार नाही, कारण की मथुर सुद्धा त्याचाच नंदी आहे, तेवढा त्याचा सुद्धा प्रेम आहे.
त्याच्यामुळे तो सुद्धा जिंकलेला आहे. ना इथं येणं मोठी गोष्ट आहे आणि बसणं सोबत मोठी गोष्ट आहे.
बरोबर बरोबर. एक आधी जुनी आठवण घेतो, मागच्या वर्षी एक मैदान गाजलेला होता पिसारवेचा, जिथं वादल आणि मथुर पळालेला होता, आपल्या दोघांचा पायरा झालेला होता. खरोखर ती एक आठवण राहिलेली, काय बोलाल त्या आठवणीविषयी?
खूप गाडी पळाली होती, कारण की घाटावर सध्या घाट गाजवतोय वादल, घाटावर वादलचा नाद करायचा नाही कोणी. आत्ता सध्याच्या डेटला मी बघतोय वादलला पलताना, पिंटू भाऊ मोडक येत आपले, त्याच्या कॉकटेलमध्ये त्या दिवशी मी गाडी पलताना बघितली, रीतसर 3 फेरे गाडी, एवढा गाडीला स्पीडला आणि गती लागला होता का तेव्हा कोणत्याही गाड्या त्या त्यांच्या पटात असते तर कोणाला नसता सोडला त्यांनी, एवढा स्पीड होता. आणि आनंद आहे का सगळ्या घाटावरची मंडळी, मुंबईची मंडळी सगळे एकत्र येऊन आपण खेळ खेळतो, त्या खेळाचा मजा घेतो, मजा घेतल्यानंतर सगळ्यांना आनंद भेटतो. आज प्रत्येकाचे कुटुंब, फॅन फॅमिली सगळे बघत राहतात मोबाईलवर, यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्हला बघत राहतात, कोणाचा नंदी कसा पलतो, काय पलतो, मग मालक काय करतात, मालकांची ट्युनिंग काय असते हारजीत झाल्यानंतर, हा दिसून येतोय. आज जसे निंबाळकर सर आम्ही शर्यती करायचो बिंदोडला, निंबाळकर सर असे द्यायचे बाय बाय, मग आम्ही अशी मजा भरपूर व्हायची, एक मोठा मन घेऊन. आज तसाच आनंद सुद्धा आलेला आहे, म्हणून निंबाळकर सरांची आठवण जागी झाली आज.
जागे झाले.
हां,
आणि मागं पण एक दादा मैदान झाला उसरण्याचा, आपले काका वाढले ते त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण होते पण कुठेतरी बघा मथुरच्या गुलालामध्ये आपण सहभागी नाही झाले.
नाही, मी शर्यतीमध्ये होतो, काका वारलेले सुद्धा. मला त्या दिवशी मी बोलून निघालो होतो घरातून, मी काय लपत नाही, कारण की बघा एखाद्याचा कोण वारला घरातला, काही जण चोरी चुपके काही गोष्टी करत असतात, खात पित असतात आपल्या याच्यामध्ये, आपले 13 हाऊसपर्यंत काही करत नाही.
हो हो हो, बरोबर आहे. हो
पण मी बोलून गेलो होतो, मथुर 2 वेळा हा म्हणजे एक वेळा पराभव झाला, मला आता राहत नाही मथुरला असा बघताना, मला जिंकायचं आहे, मला मथुरच्या साठी तिकडे मैदानामध्ये जायचं आहे ना.
हो हो,
मी असल्यानंतर अजून जोरात पळतो, मग अजून.
बरोबर.
<laughs>
आणि तुम्ही असल्या कुठेतरी तुमचे जे चाहते आहेत, तुमच्या जवळ प्रेम करणारे लोक आहेत ना, त्यांना पण आनंद होत आहे.
आज सगळ्यात मोठी गोष्ट माझ्यासाठी एकच आहे का हा माझा मित्र शर्यत झाल्यानंतर माझ्याकडे आला, याच्यापेक्षा मी काय कमवलं आहे हेच कमवलं आहे.
बरोबर आहे.
या मथुरच्या आशीर्वादाने आणि या दोस्तीच्या प्रेमाने सगळं कमवलं आहे.
बरोबर आहे. आनंद दादा, तू काय म्हणशील? खरोखर आज बघा एक नेतृत्व दिसतो गाडा मालकांमध्ये, जे ट्युनिंग आहे ती दाखवली तुम्ही पण. आज ते आपल्या क्रिकेट क्षेत्रामध्ये पण बघा हारल्यानंतर हात मिळवणी असते, तसं आता गला भेट पण होतात आपल्या मुंबईमध्ये पण, पूर्ण महाराष्ट्रभर. काय बोलणार तुम्ही?
नाही, नक्कीच. माझे आता मी 4 वर्ष खेळतोय दादांची आमची दुसरी शर्यत. मागे पण आमचा कॉन्टॅक्ट झालेलं होतं. आज पण शर्यत होती, आज काय माहिती नव्हती, इथं आल्यावर समजलं. आता कसं आपण तेवढे लांब आलेलो, मग दादाने मी खाली हात केला, मी बोललो ठीक आहे, कारण मी शुभमला पण कॉल करतो समजल्यावर असं असं. बोललो आता जाऊ दे, होते दोन्ही भावा मध्ये जे जिंकल तो आपलाच होईल आता. आणि असं काय नाही, वादाचा विषय काय नाही. आणि मैत्रीपूर्ण सर्व शर्ती असतात. आता आमच्या दोघांचे कॉन्टॅक्ट असतात, एका शब्दावर बैल असतो. म्हणजे आम्ही मागितलं किंवा दादांनी जरी सांगितलं तरी आपल्या एकमेकांच्या शब्दावर बैल असतात. त्याच्यामुळं बाकी कोणी काय असा विचार करू नका की गाडी झाली तर उद्या यांची वाद वाजतील, असं काहीच नाही.
हो बरोबर. हो, पण लवकरच आम्हाला सर्वांना म्हणजे मथुर आणि वादल पण पलताना बघायला आवडेल, काय बोला?
100%, 100% पडतो.
पळू, 100% पळू.
कारण वादल हा 3 फेऱ्यामध्ये पण चांगला पळतोय आणि मथुर पण चांगला आता.
वादल पण मी माझ्या जवळून मी बघितलं त्या दिवशी वादलला 3 फेऱ्याला, आताच्या डेटला वादल ज्या मैदानात जाईल त्या मैदानात नम्रात राहील, गुलालात राहील, 100% छाती ठोकूतपणे सांगतो. त्याला बैल चांगला असेल त्या मैदानामध्ये गुलालात राहील, कारण की तो स्पीडच वेगळा आहे.
दादा पंकज ड्रायव्हर विषयी बोला ना दोन शब्द, काय बोला?
पंकज साधा सिंपल पोरगा आहे आणि जेवढा सांगतो तेवढा करतो. त्याला मी बोललो, ए बकरा दाकर, बकरा दाकर, बकरा. हा, पंकज साधा पोरगा आहे आपला, एकदम त्याला जेवढा मी बोलतो तेवढा करतो तो. आणि बघा भाऊ, शर्यती क्षेत्र असं आहे बघा, गाडा कुठला आहे, या मैदानाला रिंगी लावायची, नाशिक गाडा लावायचा, सातारा गाडा लावायचा, गाडाची साठी बघायची, गाडा चेक करायचा, धुरांड्या चेक करायच्या. आता काही गोष्टी असतात मैदान आल्यानंतर आमचे पोरं ठीक आहे, त्यांना काही गोष्टी ते त्यांच्या याच्यामध्ये असतात, पण या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात व्यवस्थित.
दोन वेळेला लाडू आणि मथुरपालाला लाडू विषयी काय बोलाल?
लाडूचं अभिनंदन, लाडू त्यांचं मोठं मन करून मथुरवर विश्वास ठेवून बैल दिलाय त्यांनी, त्यांचा नंदी, त्याच्यातच मी खूप खुश आहे.
जास्त वेळ नाही घेत, आयोजनाविषयी काय बोलाल दोन शब्द?
आयोजन चांगलं आहे, भव्यदिव्य असं आयोजन, एवढा मोठा बिंदोडला आयोजन केलं आहे, मोठाच आयोजन आहे. आणि जगन शेठ एक चांगला मित्रसुद्धा आहे ना, आमचा जावईसुद्धा आहे गावचा, त्याच्यामुळे काय त्यांच्याबद्दल बोलणं तेवढं कमीच आहे.
बरोबर. चालेल, तुम्हाला अभिनंदन आणि दुसऱ्या शर्यतीसाठी मी शुभेच्छा.